राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो, आज आपण रावण मिरची बनवणार आहेत. आता आमचं काय मित्र चकित झाला असेल का रावण मिरची म्हणजे काय, तर ही चटणीचा प्रकार आहे मित्रांनो, एक एका चटणीचा प्रकार आहे. ज्या टायमाला आम्ही नारायणगाव या ठिकाणी मजुरीला जायचो ना, मजुरीना मोलमजुरी आम्ही केलेली मित्रांनो. मग मजुरीना शेतामध्ये आम्ही नारायणगावला जायचो. मग तिकडे त्या टायमाला पन्नास रुपये रोज राहायचा. मग एक ठिकाणी आम्ही कांदे लावायला गेलो होतो, तर तिथले एक ताईनं आम्हाला बनवून दाखवली होती आणि ती बनवून दाखवली, आम्ही खाली पण एकदम भारी वाटली मित्रांनो, एकदम भारी वाटली, चविष्ट. मग त्या टायमाला मी लक्षात ठेवला होता की कशी बनवली, तिनं आम्हाला सांगितलं होता कशी बनवली, आम्ही कृती पाहिली होती. मग त्या टायमाला मग मित्रांनो ते लक्षात ठेवून आज आपण ती बनवणार आहे ती. चला, एक आगळा आणि वेगळा पदार्थ आपल्या मित्रांसाठी, आपल्या काही मित्रांनी खायला असेल, काही खायला नसेल किंवा कसं बनवतात ते माहीत नसेल, तर आज मी ती आम्ही बनवून दाखवतो मित्रांनो. चला आता सुरुवात करूया रावण चटणीला, रावण मिरचीला काय काय साहित्य लागत आहे हे आम्ही दाखवणार आहेत, कशी बनवायची हे दाखवणार आहेत, एकदम साधी सोपी. चला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आता ह्या चटणीसाठी आपण आहे ना लसूण घेतला आहे पा, सोलून एवढा लसूण घेतला आपण. आणि इकडं खोबरा लागला आपल्याला, सुका खोबरा. मग हा किसायचा काम चालू आहे पा, किसणी व किसायचा काम चालू आहे. तर आता सुका खोबरा पूर्ण एक वाटी घेतली आपण खोबऱ्याची. मग तो चालाय किसायचा काम. इकडं लसूण आहे आपला, त्याच्यासाठी आपल्याला अजून बेसन पिठाय लागेल मित्रांनो. तर काय काय साहित्य घेतो ना ह्या पूर्ण पाहत राहा मित्रांनो. मग आपण सगळं एकत्र करू एवढं साहित्य, आणि मग एवढं साहित्य मी आपल्याला दाखवणारच आहे. तर दोस्तांनो, आता काय काय साहित्य घेतलं आहे पुन्हा एकदा मी सगळं साहित्य दाखवतो. हे पहा, लसूण लसूण सोलून घेतला हा मगाशी दाखवला. इकडं कब्बर गोड तेल, आपला खाण्याचा गोड तेल. आणि इकडं या ताटीमध्ये ना हा बेसन पीठ आहे, हरभऱ्याचा घरचाच आमचा बेसन पीठ आहे या. ही लाल तिखट मिरची, किसून घेतलेला खोबरा आणि मीठ आहे ह्या पहा. तर एवढं साहित्य आपण आता घेतलं आहे. बेसन पीठ, लाल मिरची, खोबरा किसून घेतला आहे, मीठ घेतला आहे, लसूण आणि कब्बर तेल. याच्यात काही पाणी नाही वापरायचं मित्रांनो. एवढा साहित्य आता कशी बनवतोय ही कृती पहा मित्रांनो, पूर्ण लक्षपूर्वक पहा आणि आपणही तयार करा मित्रांनो. तर चला आता कृती करू प्रत्यक्षात आपण. तर चला मित्रांनो, आता आहे ना आपली कढई चुलीवर ठेवून घेतली. आता या कढईमध्ये ना आपण तेल टाकणार आहे. ती त्या कब्बर तेल घेतलंय ना, त्या कढईमध्ये आपण टाकून घेऊ आता. तर याच्यामध्ये ना आपण लसणाची फोडणी घेणार आहे ती.
तर चला आता आपला तेल थोडासा तापत आहे, तापला का मग लगेच लसणाची फोडणी घेणार आहेत आपण. लसूण आहे ना मित्रांनो आता थोडा घसरून घ्यायचा असा, म्हणजे चांगला मिक्स होत आहे त्या तांब्यानं घसरायचं काम चालू आहे पहा. चला आता आपला इकडं कढईमध्ये तेल तापत आहे आणि जवळजवळ आपला तेल तापला आहे. आपण आता ही लसणाची फोडणी घेऊ. खमंग अशी ही लसणाची आता आपली फोडणी घ्यायचं काम चालू आहे. मस्त आता आपल्या तेलाला उकळी आले, लसणाची मस्त फोडणी तयार होते पहा. जवळजवळ आता लसणाची फोडणी तयार झाली. याच्यात आपण आता खोबरा टाकणार आहे ती. हा खोबरा आपण या फोडणीमध्ये टाकून घेतलाय. खोबरा लसूण यांची आता फोडणी लगेच तयार होईल. आणि खोबरा जास्त नाही परतायचा मित्रांनो, त्या जळात आहे ना. मग आता त्याच्यामध्ये आपण या बेसन पीठ आणि आपली लाल तिखट मिरची ही टाकून देणार आहे ती. हे बघा लाल तिखट आपल्या घरचीच, आणि हळूच आपण बेसन पीठ सुद्धा त्याच्यात सोडून देणार आहे आता. तर मित्रांनो याच्यामध्ये आता पहा आपण खोबरा, लसूण, बेसन पीठ, लाल तिखट आणि हा मीठ आहे आपला. ह्या मीठ एवढाही टाकून देऊ आपण याच्यात. मीठ चवीनुसार घ्यायचा मित्रांनो. आणि आता आपण कुठलाही पाणी न वापरता हे अशीच तेलामध्ये हलवून घेणार आहेत, एकदम मिक्स करून घेणार आहेत. पाणी बिणी काय वापरायचं नाही मित्रांनो, एकदम भारी लागते. ह्या म्या नारायणगावला कामाला असताना खायले आमच्या एका ताईने बनवून दाखवली होती. आणि चला तो कोणत्यान मला आज आठवला आणि आपल्या मित्राने सुद्धा बनवून दाखवतो. एकदम साधी सोपी झटपट होणारी ही रावण मिरची. आणि जाळ आहे ना जास्त नाही करायचा मित्रांनो, थोडा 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 जाळ करायचा. आणि पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, पाणी काही टाकायचं नाही, तेल थोडा जास्त घ्यायचा, पाणी टाकायचं नाही मित्रांनो, कारण ही फक्त आपण तेलातच बनवतोय. आणि ही आम्ही थोड्या माणसाच्या वाट्याची केली. तुम्ही जास्त माणसाची जर करायची असेल तर पाणी न वापरता तेल जास्त घ्यावं लागेल, बेसन पीठ जास्त घ्यावं लागेल, थोडी मिरची जास्त घ्यावं लागणार आहे.
आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरून करू शकतात. आणि याच्यामध्ये जर कोथिंबीर असेल तर एकदम भारी, पण कोथिंबीर आपल्याकडे टिकत नाही, आणली तरी वाळून जाते म्हणून कोथिंबीर नाही आपल्याकडे आज. तर चला आपला बेसन पीठ मस्त शिजणार आहे याच्यात तेलामध्ये ही रावण चटणी, रावण मिरची तयार होते. तयार झाली मी पुन्हा दाखवणारच आहे आपल्याला. खाली उतरायची मित्रांनो, खाली लागू नये म्हणून, खाली लागू नये याची लई काळजी घ्यायची. तर मित्रांनो आपल्या या चटणीला, या मिरचीला एकदम लालसर कलर आलाय आणि जळू नये याची आपण पूर्ण हलवून हलवून दक्षता घेतली आणि पूर्ण आता आपली चटणी तयार झाली. आता खाण्यासाठी तयार आहे, उतरून ठेवू आता. एकदम मस्त तयार झाली हे पहा. आणि आपण आता मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर ही खायला तयार झाली. तुम्ही तोंडी लावू शकतात, बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतात मित्रांनो. चला आता जेवायला वाढायची तयारी आहे, आपण आता खाऊन पाहू कशी झाली. बऱ्याच दिवसातून मी खातोय आणि बऱ्याच दिवसातून आपल्या मित्रांना नवीन दाखवतोय काहीतरी. तर चला मित्रांनो आता खाऊन पाहू आपण कशी झाली ती.
तर आता बसलो जेवायला मित्रांनो. बाजरीची भाकर, आपली रावण चटणी, रावण मिरची. तर बऱ्याच दिवसांना खातोय, पाहू खाऊन आता कशी लागते. एकदमच छान मित्रांनो. या जेवण करा मित्रांनो, सगळ्यांना आमंत्रण देतो. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. सगळ्यांनी जय महाराष्ट्र.